Welcome to mahaspardha. मित्रांनो, लिपिक टंकलेखक आणि कर सहाय्यकची स्किल टेस्ट पार पडलेली आहे. आता जेव्हा स्किल टेस्ट क्वालिफाईड उमेदवारांची लिस्ट लागेल त्यानंतर जनरल मेरिट लिस्ट लागेल आणि त्या जनरल मेरिट लिस्टमध्ये कोणाला स्थान असेल असं बऱ्याच उमेदवारांना प्रश्न पडलेला आहे. काही उमेदवारांना असे प्रश्न आहेत की एकवीस हजार उमेदवारांनी स्किल टेस्ट दिली, त्यामधून जवळपास बत्तीसशे प्लस उमेदवारांना सूट होती, म्हणजे जवळपास साडेसतरा हजार उमेदवारांनी तरी स्किल टेस्ट दिली, त्यातला अबसेंटचा भाग सोडून द्या, परंतु त्या सगळ्या उमेदवारांची मिळून जनरल मेरिट लिस्ट तयार होईल का असं बऱ्याच जणांचं प्रश्न आहे. तर जे उमेदवार स्किल टेस्ट क्वालिफाईड होतील, म्हणजे जेव्हा आता स्किल टेस्ट क्वालिफाईड लिस्ट जशी की मराठी आणि इंग्लिश अशी स्किल टेस्ट क्वालिफाईड उमेदवारांची लिस्ट लागेल, त्यामधून जे उमेदवार सूट मिळवले मिळवलेले होते, जे की बत्तीसशे प्लस उमेदवारांना त्यामधून सूट मिळालेली होती, आणि जे इतर उमेदवार होते जसे की सतरा हजार पाचशे पेक्षा जास्त उमेदवार होते जे की प्रत्यक्ष स्किल टेस्ट त्यांना अनिवार्य होती, मग असे मिळून एकवीस हजार प्लस उमेदवार जे होते ह्या सगळ्यांची मिळून skill test general merit list लागणार नाही. तर जे उमेदवार फक्त पास होतील, जे क्वालिफाईड उमेदवार असतील मराठी आणि इंग्लिश साठी, त्याच उमेदवारांची फक्त जनरल मेरिट लिस्ट लागेल. जसं की आता ह्या सतरा हजार मधून जर दहा हजार उमेदवार फक्त पात्र ठरले तर हे दहा हजार प्लस हे बत्तीसशे उमेदवार असे मिळून तेरा हजार जे काय वरचे येतील, तेरा हजार समथिंग काय असतील, त्याच उमेदवारांची फक्त जनरल मेरिट लिस्ट लागणार आहे. आणि त्या तेरा हजार जनरल मेरिट लिस्ट मधून तुम्हाला सात हजार प्लस उमेदवारांची यादी प्रसिद्ध करायची आहे विविध प्राधिकरणांच्या स्वरूपामध्ये. त्यामुळं जनरल मेरिट लिस्टमध्ये जे उमेदवार असतील त्याच उमेदवारांना शेवटच्या टप्प्यापर्यंत त्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये येण्यासाठी संधी मिळणार आहे. त्याचबरोबर एक गोष्ट महत्वाची आहे की जेवढे उमेदवार जनरल मेरिट लिस्टमध्ये असतील त्याच उमेदवारांना फक्त जी प्रेफरन्सेस लिस्ट द्यायची आहे एक दोन तीन त्यांनाच फक्त ते उपलब्ध असतील, आणि जे उमेदवार ह्या जनरल मेरिट लिस्टच्या बाहेर असतील त्यांना कधीही कोणत्याही टप्प्यावर हे जे प्रेफरन्सेस असतील ते देता येणार नाही. म्हणजेच त्याच टप्प्यावर जेव्हा ते स्किल टेस्ट डिस्क्वालिफाईड झालेले आहेत त्याच टप्प्यावर त्यांची संपूर्ण प्रक्रियेमधून एक्झिट होत असते, त्यामुळे त्यांना पुढील टप्प्यावर कुठेही त्यांना प्रवेश दिला जाणार नाही. तर जनरल मेरिट लिस्ट फक्त स्किल टेस्ट पास होणाऱ्याच उमेदवारांची लागणार आहे. तर ह्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्याच असतील. व्हिडिओ आवडला असेल, महत्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching mahaspardha.